नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रमोद मोरे, माझी शेती वारसा पूर्वजांचा या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आपण अंकुश पाटील सर यांच्या तंत्रज्ञानानुसार amino acid तयार केलं होतं. माझा एक फेसबुकवर व्हिडिओ आहे, प्रमोद उत्तमराव मोरे आहे फेसबुकची I D आहे. त्या आय डीवर जाऊन तुम्ही चेक करू शकताय की आज जो आपला हा shewga दिसतो हिरवागार आणि या प्रकारे शेंगाने लखडलेला, तर तो व्हिडिओ जर पाहिला तर तुम्हाला विश्वास बसणार नाही मित्रांनो, असा अप्रतिम रिझल्ट आपल्याला amino acid आलेला आहे. आपण याच ठिकाणी amino acid तयार केलं होतं आणि याच ठिकाणी <clears throat> video केला तयार केला होता आणि आज तुम्हाला त्याच ठिकाणी मी त्याचा रिझल्ट दाखवत आहे. तर मित्रांनो पाहू शकता आपला प्रॉब्लेम असा होता की फुलगळ जास्त होत होती आणि फुलांचं आपल्याला वादीत किंवा शेंगात रूपांतर होताना दिसत नव्हतं. तर मित्रांनो पाहू शकताय ही अफलातून सेटिंग झालेली आहे मित्रांनो amino acid. फक्त आठ दिवसातच मित्रांनो असा रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतोय. हे पाहू शकताय शेंगा पूर्ण मित्रांनो फुलगळ होत होती आणि झाडं पानं पण पिवळी पडायला सुरू झालेली होती. पाहू शकता इकडे प्रत्येक झाडाला मित्रांनो त्याच प्रकारे आपल्याला रिझल्ट पाहायला मिळतोय. इकडे अजून मित्रांनो पाहू शकता हे शेंगाची सेटिंग. तर मित्रांनो असा आहे amino acid result. तर मित्रांनो याचं प्रमाण आपण याला एकरी दोन लिटर याप्रमाणे ड्रिपद्वारे दिलेलं होतं. तर फक्त दोन लिटरमध्ये पाहू शकता मित्रांनो ही कमाल amino acid. तर ज्या शेतकऱ्यांना असं वाटतं की बऱ्याच मला यूट्यूबला कमेंट आल्या होत्या की याचा amino acid जे आपण तयार करतो घरच्या घरी म्हणजे हजार रुपये लिटरच्या <clears throat> तुलनेत पंचेचाळीस रुपये लिटरचा amino acid याच्यात रिझल्ट येतो का असं बऱ्याच जणांना वाटत होतं. तर मित्रांनो तर हे तुमच्या समोर रिझल्ट आहे मित्रांनो. जो आपल्याला हजार रुपये लिटरच्या amino acid result येणार होता तो रिझल्ट आपल्याला फक्त पंचेचाळीस रुपये लिटरच्या amino acid आलेला दिसेल. तर मित्रांनो प्रत्येक झाड आपल्याला शेंगाने गजबजलेलं दिसत आज, पाहू शकता ही स्थिती. तर मित्रांनो परिस्थिती अशी बिकट झालेली होती, थंडीमुळं फुलंच टिकायला तयार नव्हतं आणि फुल टिकलं तरी त्याचं फळात रूपांतर होण्यास बऱ्याच अडचणी येत होत्या. तर मित्रांनो ह्या झाडाला तर काहीच फुलं नव्हती, तर पाहू शकता ही नवीन पालवी आणि नवीन फुलांची संख्या.
तर मित्रांनो, माझा या बागेतला व्हिडिओ अवश्य जाऊन बघा माझ्या फेसबुक I डीला. कमेंटमध्ये वाटलं तर मी लिंक टाकेन तुम्हाला त्याची, माझ्या आय डीची, तर तुम्ही अवश्य जाऊन पाहू शकता तो व्हिडिओ. तर मित्रांनो, रिझल्ट कसा वाटला amino ॲसिडचा कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि अंकुश पाटील सरांच्या तंत्रज्ञानानुसार जे स्वस्तात खतं तयार करू शकतो आपण ते जास्तीत जास्त तयार करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. बाहेर दुकानात पैसे घालवत बसू नका, कारण अंकुश पाटील सर म्हणजे आपल्याला एक देवदूत, परमेश्वरानं आपल्याला देवदूत पाठवलेला आहे शेतकऱ्यांचा खर्च वाचवण्यासाठी आणि त्याच पटीत उत्पन्न काढण्यासाठी. तर धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क् चॅनलला <clears throat> subscribe करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.